साखर उद्योगाचं गणित आता शेतकऱ्याच्या सर्वसामान्य मुलाला कळू लागलेलं आहे की मध्ये गेलेल्या ऊसाचा एकही चोईटी सुद्धा वाया जात नाहीये. उलट पक्षी तुम्ही जे धूर बघताय चिमणीचा, त्या चिमणीचा धूर सुद्धा या कारखान्यांना कोट्यावधी रुपयाचं कार्बन क्रेडिट देतो. मागच्या वर्षी जो काही भाव त्यांनी दिला होता किंवा घोषित केला होता त्याच्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या पदरात पाडणं हा उद्देश आमचा शेतकरी आंदोलनाचा आणि चळवळीचा यशस्वी झालेला आहे. म्हणून त्यावेळी थांबलेला बिलकुल नाही.
कारखानदार तयार होते तुमच्या मागणीला?
म्हणून
कोल्हापूर साईडला जे ऊस दर आहे आणि इथला मराठवाड्यातला ऊस दर आहे याच्यात कशा पद्धतीने तफावत आहे?
अल्टिमेट दिलेला आहे. आम्ही चार तारखेपर्यंत वाट बघू आणि तुम्ही जर आम्हाला सन्मानपूर्वक असा तोडगा जर याच्यामधून काढला नाही तर मग मात्र या साखर साखर कारखान्याचे जे प्रमुख आहेत ते अमित देशमुख साहेब त्यांच्या घरासमोर आम्ही उपोषणाला बसणार.
नमस्कार मंडळी, स्टोरी डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आपण मागील काही दिवसांपासून पाहतोय की बीड जिल्ह्यामध्ये जे ऊस आंदोलन जे मोठ्या प्रमाणात झालं तर ते आंदोलन युवा शेतकऱ्यांनी उभं केलं होतं आणि त्या लढ्यात यश आलंय. जे माजलगावमध्ये एक बैठक झाली रात्री, तिथले विद्यमान आमदार आणि तिथल्या ते जे कारखान्यांचे जे जे सगळे कारखानदार आहेत त्यांच्यासोबत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात खडाजंगी झाली आणि त्या बैठकीत जे प्रतिनिधी होते शेतकऱ्यांचे ते आपल्यासोबत आहेत. त्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं आणि या शेतकऱ्यांच्या बाजूंनी यांनी कशा पद्धतीने बाजू मांडून धरली आणि यश कसं संपादन केलं याविषयी माझ्यासोबत बोलण्यासाठी ॲडव्होकेट अजय बोरुंडे सर आहेत आणि यासोबतच कोल्हापूरहून जे कोल्हापूर आपण बघतो की ते ऊसांचे ऊस आहे तिथं जे आहे शेतकऱ्यांना जो दर दिला जातो तो त्या शेतकऱ्यांचा एकंदरीत सगळ्या शेतकऱ्यांना मान्य असतो. ते देखील त्या बैठकीला होते. उमेश देशमुख सर आहेत, त्यांच्याशीही तिथली परिस्थिती काय आहे कोल्हापूरची आणि त्यांनी इथं कशा पद्धतीने ती मांडली. मी सुरुवातीला अजय बोरुंडे सरांना विचारतो, नेमकं तुमचं त्या बैठकीतून तोडगा काय निघालेला आहे?
काल जी बैठक माजलगाव या ठिकाणी माजलगाव परिसरामध्ये असणारे तीन साखर कारखाने, लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना, छत्रपती सहकारी साखर कारखाना आणि एन एस एल शुगर या तिन्ही कारखान्यांचे विद्यमान संचालक आमदार माननीय प्रकाशदादा सोळंके असतील, छत्रपती कारखान्याचे चेअरमन जगतापसाहेब असतील किंवा एन एस एलचे अधिकारी असतील, या सगळ्यांच्या सोबत जी दुसरी मिटिंग आमची झालेली होती या मिटिंगमध्ये एक निश्चित असा तोडगा निघाला की लोकनेते सुंदरराव सोळंके आणि हे एन एस एल शुगर यांनी मात्र सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये ही पहिली उचल प्रति टन आणि नंतर रिव्हेन्यू शेअरिंगप्रमाणे जे काही येईल ते आम्ही त्यांना देऊ, अशा प्रकारचा एक निश्चित असा निर्णय एकमतानं त्या ठिकाणी झालेला आहे.
तुम्ही मगाशी बोलत असताना सांगितलं की जसं की अनुदान किंवा विमा ज्या पद्धतीनं घेणं शक्य असतं तसं कारखानदाराच्या खिशातला पैसा घेणं अशक्य आहे किंवा ते घेण्यासाठी खूप म्हणजे त्यांच्याशी डायरेक्टली भिडावं लागतं. त्या बैठकीमध्ये त्या कारखानदारांशी तुमची शेतकरी नेत्यांशी काही खडाजंगी झाली का?
खडाजंगीसारखा मुद्दा फार काय नाही, परंतु एकदा वाटाघाटी किंवा मीटिंग म्हणल्यानंतर आणि पैशाचं घेण्यासंदर्भात म्हणल्यानंतर थोडासा संवाद होणार, परंतु अशा प्रकारचा कुठलाही वाद किंवा खडाजंगी वगैरे झालेली नाही आहे. कारण खडाजंगी आणि वाद होण्यासारखी मुद्दे त्या मीटिंगमध्ये आम्ही उपस्थित केलेली नव्हती. आज आमच्या समोरचं उद्दिष्ट होतं की किमान शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चावर आधारित हा मागच्या वर्षीपेक्षा थोडा तरी भाव शेतकऱ्यांच्या पदरात पाडून घेणं हे या शेतकरी आंदोलनाचं उद्दिष्ट होतं. आणि म्हणून मागच्या वर्षी जो काही भाव त्यांनी दिला होता किंवा घोषित केला होता त्याच्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या पदरात पाडणं हा उद्देश आमचा शेतकरी आंदोलनाचा आणि चळवळीचा यशस्वी झालेला आहे. म्हणून त्यावेळी थांबलेला बिलकुल नाही.
कारखानदार तयार होते तुमच्या मागणीला?
म्हणून तर सांगतोय की याच्या पूर्वीची एक बैठक चार दिवसापूर्वी झाली होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी सरळ सांगितलं होतं आणि जाहीर माध्यमांमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही पहिली उचल चोवीसशे रुपये देऊ आणि शेवटचा हप्ता आम्ही सत्तावीसशे रुपये देऊ. कालच्या बैठकीचं तेच वैशिष्ट्य होतं की पहिली उचल सत्तावीसशे पंच्याहत्तर देऊ आणि त्याच्यानंतर आम्ही उर्वरित देऊ. हाच खरा भाग त्याच्यामधला होता. हे खरा विजय शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या एकजुटीचा आणि युवा शेतकऱ्यांनी जे काही आंदोलन उभा केलं त्याचा हा खरा विजय आहे.
काही शेतक काही कारखानदारांकडून असं सांगण्यात आलं की आम्हाला ते भाव देणं शक्य नाहीये, कारण त्याच्यामुळं त्याच्यातून जो त्यांना जो फायदा होणार आहे ते होत नाहीये. त्यावेळेस काय झालं होतं?
कारखानदारी ही जरी सहकारी असताना सुद्धा ती नफ्यावरच चालत असते, पण आता तर या सगळ्या कारखानदारांनी हा व्यापारी तत्वावरती साखर उद्योग आलेला आहे आणि कुठलाच व्यापारी हा तोट्यामध्ये व्यवसाय करत नसतो. आणि या साखर उद्योगाचं गणित आता शेतकऱ्याच्या सर्वसामान्य मुलाला कळू लागलेलं आहे की मध्ये गेलेल्या ऊसाचा एकही चोईटी सुद्धा वाया जात नाहीये. उलट पक्षी तुम्ही जे धूर बघताय चिमणीचा, त्या चिमणीचा धूर सुद्धा या कारखान्यांना कोट्यावधी रुपयाचं कार्बन क्रेडिट देतो. या कारखान्यामध्ये कुठलाच पै न पै हा कारखानदार या ऊसापासून मिळवतो आणि म्हणून कुठलाच परवडण्याची गोष्टच फार लांब आहे. यापेक्षा आणखी मोठी किंमत सुद्धा देणं शेतकऱ्यांना कारखानदाराला परवडतं. हा हिशोब या ऊस उत्पादक शेतकरी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांकडे आहे.
आणि ते इथून पुढे आगामी काळात पुढे पुढे जात राहील.
नक्कीच नक्कीच या पुढच्या काळामध्ये ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांची मुलं आता हुशार झालेली आहेत. ते त्यांनी त्यांच्या आईवडिलांनी घामाने पिकवलेल्या ऊसाचा एक एक पै वसूल करण्यासाठीची लढाई त्यांची होणारी वेगवेगळी रिकव्हरीची चोरी असेल, काटामारी असेल, या सगळ्या बाबीवरती या पुढच्या काळामध्ये हे शेतकऱ्यांची ऊस उत्पादक शेतकरी लढतील असा विश्वास आम्हाला या आंदोलनातून निर्माण झालेला आहे.
यासोबतच माझ्यासोबत उमेश देशमुख आहे. सर, तुम्ही सुरुवात बघताय की मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या युवा शेतकऱ्यांनी पोरांनी हे आंदोलन उभं केलं, जे की आजपर्यंत मराठवाड्यातल्या किंवा या बीड असेल, परभणी जिल्ह्यात अशा पद्धतीनं कधीही उभं राहिलं नव्हतं. तुमच्या पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर साईडला जे ऊस दर आहे आणि इथला मराठवाड्यातला ऊस दर आहे, याच्यात कशा पद्धतीने तफावत आहे?
या <clears throat> पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो ऊस दिला दर दिला जातो, कारण त्या ठिकाणची रिकव्हरी जास्त आहे असं साखर कारखानदार सांगतात. त्या ठिकाणी हेही खरं आहे की <clears throat> तेरा टक्के साडेतेरा टक्केपर्यंत रिकव्हरी जाते. त्याचबरोबर बाय प्रोडक्शन त्या ठिकाणी आहे, वीज निर्मिती आहे, त्याचबरोबर काही कारखान्यामध्ये अल्कोहोल तयार केलं जातं, काही कारखान्यामध्ये इथेनॉल तयार केलं जातं आणि त्याच्यामधून मिळणारा जो नफा आहे तो शेतकऱ्यांना दिला जातो. खरं तर त्या ठिकाणी पण प्रश्न आहेत का नाही, तर नक्कीच आहेत, कारण त्या ठिकाणीही शेतकऱ्यांना रिकव्हरी जी आहे ती रिकव्हरी पूर्णपणे दाखवली जात नाही, वजनामध्ये घट येते. या सगळ्या गोष्टी जर गृहीत जर धरल्या आणि त्यानंतर रेव्हेन्यू शेअरिंगचा जो मुद्दा आहे, जो रंगराजन समितीनं सांगितलेला होता सत्तर तीस टक्के आणि पंच्याहत्तर पंचवीस टक्के, की त्या प्रमाणात जर पैसे दिले तर आत्ता जो दर मिळतोय याच्यापेक्षा जास्त दर तिथल्या शेतकऱ्यांना मिळू शकतो. पण त्या पद्धतीचं जर आंदोलन उभारलं आणि मग त्या कारखानदारांचं जसं या ठिकाणी क्रशिंग बंद झालं तशा पद्धतीनं बंद झालं तर त्या ठिकाणी सुद्धा आहे याच्यापेक्षा दर जास्त मिळू शकतो.
काल तुम्ही मीटिंगमध्ये होतात, आजपर्यंत इथल्या शेतकऱ्यांना दोन हजार पाचशेच्या वरती ऊस दर मिळवणं अशक्य होतं, पण तुम्ही ते मिळवून दिलंय. त्यावेळेस तुम्ही तुमचे काय मुद्दे मांडले, तुम्ही कशा पद्धतीने तिथं भूमिका आपली सांगितली?
प्रत्येक कारखानदार त्यांचा फायदा तोटा हा पहिल्यांदा आणतो. एखाद्या शेतकऱ्यानं मागणी केली की आमचं ऊसाला भाव वाढला पाहिजे, तर त्या ठिकाणी ते कारखानदार त्या शेतकऱ्याच्या ऊसाचा रिकव्हरी दर समोर ठेवतो. आता खरं तर इथंच मेक आहे. आम्ही इथल्या सगळ्या कारखानदारांना सांगितलं, आम्हाला तुमच्या रिकव्हरीबद्दल बोलायचं नाही. तुम्ही रिकव्हरी कशा प्रकारे चोरता, कशा प्रकारे काटा मारता, कशा प्रकारे तुमचं बॅलन्स शीट बनवता याच्यामध्ये आम्हाला जायचं नाही. तुम्ही मानवतेच्या दृष्टिकोनातून या शेतकऱ्यांचा विचार करावा. आम्ही मागणी केलेली आहे तीन हजार रुपये पहिली उचलणं मिळाली पाहिजे, ती उत्पादन खर्च जो त्यांचा आहे शेतकऱ्यांचा आणि त्यांना जो नफा मिळाला पाहिजे या आधारावर तीन हजार रुपये पहिल्या उचलीची मागणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला किती देता येतं हे तुम्ही सांगा असं आम्ही त्याला म्हटल्याबरोबर मग एक एक कारखाना त्याच्याबद्दल चर्चा करू लागला आणि मग एका कारखान्याने एकोणतीसशे बासष्ट रुपये, सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये, सत्तावीसशे पन्नास आणि तिकडे येडेश्वर सहकारी येडेश्वर कारखान्यानं हा अठ्ठावीसशे आणि फायनल बिल तीन हजार रुपये प्लस अशा पद्धतीनं चर्चा या भागातल्या खास करून बीड जिल्ह्यातल्या कारखान्यांनी केलेली आहे.
आज तुम्ही आता परभणी जिल्ह्यातल्या या ट्वेंटी वन शुगर कारखान्यावरती आलात. तुम्ही बघताय की मागच्या दोन तीन दिवसांपासून अ, इथं आंदोलन सुरू आहे. दोन दिवसापूर्वी इथं गेटही तोडलं होतं, तरी इथलं प्रशासन अ, कुठेही शेतकऱ्यांशी चर्चा करायला तयार नाही, कुठलाही तोडगा काढायला तयार नाही.
नंतर मात्र इथले प्रशासन आहे ते चर्चा तयार चर्चेला तयार झालं आणि त्यांनी जो प्रस्ताव आणला होता तो फारच प्रस्ताव प्रस्ताव आणलेला प्रस्ताव हा आम्ही केलेली मागणी आणि त्यांनी दिलेला प्रस्ताव याच्यामध्ये फार मोठी तफावत होती. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही हा जो प्रस्ताव दिलेला आहे हा दिलेला प्रस्ताव आम्हाला कुठलाही शेतकरी मान्य करणार नाही. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या प्र वरिष्ठांशी, तुमच्या मॅनेजमेंटशी चर्चा करा. आम्ही किमान जेवढी मागणी केलेली आहे तिथपर्यंत या अशी विनंती केलेली आहे. परंतु आजपर्यंत त्यांचा दुसऱ्यांदा कुठलीही चर्चा आमच्याबरोबर केलेली नाही. आम्ही त्यांना कालच अल्टिमेट दिलेला आहे, आम्ही चार तारखेपर्यंत वाट बघू आणि तुम्ही जर आम्हाला सन्मानपूर्वक असा तोडगा जर याच्यामधून काढला नाही तर मग मात्र या साखर साखर कारखान्याचे जे प्रमुख आहेत ते अमित देशमुख साहेब त्यांच्या घरासमोर आम्ही उपोषणाला बसणार असा इशारा त्यांना दिलेला आहे.
शेवटचा प्रश्न, मराठवाडा आणि इथल्या परभणी, हिंगो, नांदेड जिल्ह्या, या बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना तुम्ही अ, कारखान्याकडून मारली जाणार मारला जाणारा काटा, रिकव्हरी आणि ऊस दराबाबत काय आवाहन करा?
नक्कीच आम्ही आव्हान करणार आहोत या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना की या सगळ्या शेतकऱ्यांना हे लुबाडलं जातंय, लुटलं जातंय. एकट्या काल तीन कारखान्यांची जी चर्चा झाली त्या तीन कारखान्यांच्या चर्चेमध्ये आज झालेल्या चर्चेमध्ये हे पस्तीस लाख टन त्या भागातल्या ऊसाचं गाळप दरवर्षी होतं. आता त्या पस्तीस लाख टनांमध्ये जर झालेली जी वाढ आहे ती वाढ जर पाहिली तर त्या कारखान्याकडून आपण दोनशे दहा कोटी रुपये वसूल केलेले आहेत एका वर्षाचे. तर शेतकऱ्यांनी या भागातले विचार केला पाहिजे की आपण जर रीतसर पद्धतीनं, अहिंसक पद्धतीनं आंदोलन जर केलं, या सगळ्या कारखानदारांना जाब विचारला आणि त्यांच्या दारामध्ये जाऊन बसलो तर नक्कीच आपल्याला दर मिळू शकतो. पुढच्या वर्षी देखील आम्ही जो काय उत्पादन खर्च वाढेल, शेतकऱ्यांची जी मागणी येईल त्या पद्धतीनं आंदोलन उभा करणार आहोत आणि त्याच्यामध्ये या मराठवाड्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी सहभागी होण्याचं आव्हान आम्ही आत्ताच करतो आहोत.
तर हे होते उमेश दे अ, देशमुख सर अ, आणि अ, अजय बोरुंडे सर. खरं तर यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे की तीन कारखाने आणि ते विशेषतः त्या बीड जिल्ह्यातल्या त्यांच्या या कालच्या जे मागण्या मान्य झाल्या त्याच्यातून दोनशे दहा कोटीचा एका पहिल्या टप्प्यातला रेव्हेन्यू शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्याची अंदाजित रक्कम ते दुप्पट पण होऊ शकते. विचार करा, ही गोष्ट जर संपूर्ण मराठवाड्यात जर लागू झाली तर इथल्या या शेतकऱ्यांचा कोट्यवधी रुपयांचा जो पैसा आहे जो की कारखानदारांच्या घशात जाणार आहे तो शेतकऱ्यांच्या खिशात जाईल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना चार पैसे कुठंतरी त्यांच्या नफ्याचे खर्चायला अ, मिळू शकतात. तर हे शेतकऱ्यांपर्यंत गर जाणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांनी त्यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे आणि तेच या म- स- दोन्ही सरांनी सांगितलेलं आहे. आणि जे काल एकंदरीत त्या मीटिंगमध्ये काय झालं याविषयी त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेतली.
तुम्हाला ह्या व्हिडिओ कसा वाटला, तु- ऊस दराच्या आंदोलनाबद्दल तुमच्या तुमच्या स्वतःच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या पण अ, जरूर अ, नमूद करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.